मित्रांनो, माझं जे फेसबुक पेज आहे अनिल थत्ते गगनभेदी, त्याला प्लीज फॉलो करा. मित्र घ्यायला आता सोय नाही आहे, तर तुम्ही फॉलो करा. दिवसाला अलिबाबाची गुहा उघडावी आणि त्याच्यामध्ये खजिना सापडावा तसा त्याच्यामध्ये खजिना असतो. अक्षरशः पन्नास शंभर इनपुट्स असतात आणि ते वाचावेत अशा तऱ्हेचे असतात. आणि मला जे हजारो मेसेज येतात त्याच्यातून आमची टीम सिलेक्टेड घेते. मी पण काही इथे नसलेले व्हिडिओ पण तिथे टाकतो. तर ती विनंती आहे तुम्हाला की माझं Facebook page Anil Thatte Gaganbhedi follow करा. आता माझा आजचा विषय हा सुरू होतोय तो एका मित्राच्या अभिनंदनाने, आणि त्या मित्राचं नाव आहे अमेय खोपकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा नेता आणि राज ठाकरे यांच्या हृदयामध्ये ज्या काही त्यांच्या सहकाऱ्यांचं स्थान आहे, मान आहे, त्यांना एक वेगळ्या प्रकारचं हार्दिक असं कौटुंबिक हार्दिक स्नेहबंध आहे, अशापैकी एक आहेत अमेय खोपकर. अमेय खोपकरांचं कर्तृत्व वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहे, पण एक माणूस म्हणून, एक नेता, एक कार्यकर्ता, एक लोकांशी कशा प्रकारे संबंध असावेत, कशा प्रकारे हितसंबंधाचं स्नेहसंबंधाशी आणि स्नेहसंबंधाचं हितसंबंधाशी एक काय म्हणतात गोफ गुंफावा त्याच्यामध्ये, आणि सगळ्यात महत्त्व वाकबगार आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट अशी मला वाटते की राज ठाकरे यांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये जे वलय आहे, जी क्रेज आहे, तर त्या क्रेजला त्यांच्या अवती जसं सूर्य, सूर्य म्हणजे काय असतो, तर सूर्याचे किरण असतात, तसं काही सूर्याचे किरण जसे असावेत तसे राज ठाकरे यांचे काही किरण जे आहेत जे लोकांपर्यंत पोचतात, लोकांना दिसतात आणि लोक ज्याच्यामुळे सुखद असा त्यांना एक ऊब मिळते, अनुभव मिळते. तर त्या राज ठाकरे नावाचा जर सूर्य आहे अशी कल्पना केली तर त्याच्या किरणांमधील एक प्रभावी असं किरण, मी प्रखर हा शब्द पण वापरू शकतो खरं, कारण तसा हा माणूस बघितलं तर वज्रादपी कठोर आणि मृदुनी कुसुमादपी असं दोन्ही रूप आहेत त्याची. म्हणजे ज्या वेळेला मनसे सैनिकांबरोबर असतो किंवा सामान्यातल्या सामान्य माणसावर असतो त्यावेळेला असामान्य असूनही आपण सामान्यांमध्ये कसं एकरूप व्हावं, त्यांच्या सुखदुःखांशी कसं एकरूप व्हावं. आणि कसं आहे ना, ही दोन माणसं मनसेमध्ये अशी आहेत ना की जी मुळामध्ये कलावंत हृदयाची आहेत, प्रतिभाशाली आहेत, प्रतिभाशाली. आपला अभिजित पानसे पण आहे आणि अमेय खोपकर पण आहे. ही मुळामध्ये प्रतिभावंत माणसं आहेत. आणि त्या दोघांबाबत मी असंही म्हणतो की ते नुसते प्रतिभावंत नाही, बुद्धिवंत आहेत आणि त्यांचंही कॉन्ट्रीब्युशन आहे, योगदान आहे.
राज ठाकरे यांच्या यशामध्ये ज्या अनेकांचं योगदान आहे त्याच्यामध्ये बाकीची नावं घ्यायची म्हटलं तर मला निदान एक दहा नावं घ्यायला पाहिजेत आणि ते सगळे या ना त्या प्रकारे माझ्याशी निगडीत आहेत, मित्र आहेत, त्यामुळे पण त्यांची नावं न घेता सुद्धा मी तुम्हाला सांगतो की अमेय खोपकरला मी बऱ्याच वेळा भेटलो. खरं म्हणजे योगायोग असं की मागच्या वाढदिवसाला, वाढदिवसाच्या दिवशीच मी ॲक्च्युली मला माहिती नव्हतं की अमेयचा वाढदिवस आज आहे, पण मी तिथे गेलो तर माझ्या लक्षात आलं की ही, मी म्हटलं अरे एवढी गर्दी कशी काय आहे? आणि सामान्य मनसेचे कार्यकर्ते अक्षरशः काय म्हणतात त्याला जीव लावतात त्याच्यावर. हा हे मनसेचं भाग्य आहे की त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, राज ठाकरे यांचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांचेही कार्यकर्ते आहेत, ते त्यांच्यावर जीव टाकतात, जीव लावतात. आणि राजसाहेबांसाठी तर जीव यांनी पण पणाला लावलेले आहेत. आणि अमेय खोपकरांच्या संदर्भात मी सांगत होतो, तो त्यांचे निर्माते दिग्दर्शक म्हणून आलेले चित्रपट बघा तुम्ही, किंवा त्यांचा चित्रपटसृष्टीत असलेला प्रभाव बघा. चित्रपटसृष्टीमध्ये प्रभाव टाकणं, कारण सगळे स्टार सुपरस्टार स्वतःला फार ग्रेट समजत असतात, त्यांच्यावर प्रभाव टाकणं आणि तो प्रभाव दहशतीचा, धमकीचा असा नाही, तर तो प्रभाव हा त्यांच्या भावनिक जोडणीचा, तसाच वैचारिक एक आपल्याला काही तत्वाने वागणारा आपण माणूस आहोत. आपण इतर आता या फिल्म लाईनमध्ये बरेचसे दलाल मला माहिती आहेत, बरेचशा संघटना ह्या कशा प्रकारे खंडण्या उकळत असतात तेही मला माहिती आहे, त्यातले काही मला माहितीच आहेत, नावानिशी कृत्यांनिशी माहिती आहेत. पण मला असं वाटतं की चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा मनसेकडे, राज ठाकरे यांच्याकडे दाद मागायला चित्रपटाचे कलावंत, मराठी कलावंत विशेषतः जातात. त्याचं एक कारण असं आहे की अमेय खोपकरांसारखा एक मध्यस्थ त्यांना आहे. राज ठाकरे यांच्याकडे ॲक्सेस मिळणं असं इतकं सोपं नाही हे खरं आहे. तुम्ही सहजासहजी फोन केला आणि तुम्ही एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री असले तरी भेटू शकता. इव्हन वर्षावर जाऊन बसलात, आता नाही उद्या नाही, म्हणजे रात्री केव्हा तरी बारा एक दोन वाजता तीन वाजता पण ते भेटतात तुम्हाला. फडणवीसांकडे तुलनेने तुम्हाला अपॉइंटमेंटशिवाय आतच सोडत नाहीत. पण अमेय खोपकर आहेत, आता परत नावं घ्यायला लागतील, बाळा आहे किंवा हे अशी सगळी मंडळी आहेत. या सगळ्या मंडळींचं राजसाहेबांशी हक्काचं नातं आहे की राजसाहेबांकडे ते घेऊन गेल्यानंतर त्या समोरच्या माणसाला तो मान मिळतो, सन्मान मिळतो, त्याला ऐकलं जातं. आज महाराष्ट्रामध्ये ऐकून घेणाऱ्यांची उणीव आहे. एकनाथ शिंदेंचं सुद्धा लोकप्रियतेचं रहस्य जर कशात असेल ना तर ते याच्यामध्येच आहे की ते ऐकून घेतात लोकांचं, समजावून घेतात आणि शक्य असेल तिथे त्यांना त्यांच्या दाद फिर्यादीला उत्तरही देतात आणि कुठेतरी कारवाई पण करतात. तसंच आहे की अमेय खोपकर हा राज ठाकरेंप्रमाणेच रिझल्ट ओरिएंटेड काम करतो. म्हणजे तुम्ही अमेयकडे एखादं काही तुमचं व्यथा असेल, दुःख असेल, ते घेऊन गेलात तर हो बरं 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 ठीक आहे ठीक आहे ऐकलं ऐकलं असं नाही आहे.
He will follow it up. आणि त्याच्यामुळे लोकांना अमेयकडे जाताना पण विश्वास असतो की आपण आपलं जे काय व्यथा कथा घेऊन जातोय तिला न्याय ते स्वतः म्हणा किंवा राजसाहेबांशी बोलून म्हणा पण मिळवून देतील. आणि असं आहे की राजकारण एक क्षेत्र असं आहे की तिथे तुमची प्रीती आणि भीती याचा एक हृदयंगम असा संगम घडवावा लागतो. प्रीती पण पाहिजे आणि भीती पण पाहिजे. याचं उदाहरण राज ठाकरे आहेत की लोकांच्या मनात त्यांच्याबद्दल प्रीती पण आहे आणि भीती पण आहे. ज्यांना असायला हवी त्यांना भीती आहे, ज्यांना असायला हवी त्यांना प्रीती आहे. अमेयचं पण मी बघतो की अमेयवर ज्या प्रकारे त्याचे मित्र, त्याचे कार्यकर्ते, सामान्य माणसांमध्ये सुद्धा किंवा फिल्म इंडस्ट्रीमध्ये सुद्धा त्याचं जे नातं आहे, नातं हा शब्द मी वापरतो, ते असं भीती प्रीतीचं पण आहे. म्हणजे ज्या वेळेला काही अशी विधानं येतात गरमागरम हॉट पोटॅटोज, त्यावेळेला ते हॉट पोटॅटोज सोडणारा माणूसही अमेयच असतो. खरं आहे ना? चित्रपटसृष्टीमधल्या अपप्रकारांना, गैरप्रकारांना, शोषणाला, अनेक प्रकारचं शोषण तुम्हाला माहिती आहे, त्याला आळा घालणारा, त्याला प्रतिबंध करणारा, त्याच्यासाठी लढणारा, भांडणारा, झुंजणारा असा नेता त्यांना जो हवा होता चित्रपटसृष्टीतल्या सामान्य लोकांना, सामान्य स्टार, सारे सगळे काही सुपरस्टार नसतात, सुपरस्टार पाच असतात, त्यावेळेला पाच हजार साधे तारे असतात लुकलुकणारे, तर त्यांनाही कोणीतरी लागतो, तर त्यांच्यासाठी तो सूर्य असेल राज हे, पण हा चंद्र त्यांना त्यावेळेला उपयोगी पडतो. आणि आज त्याचा वाढदिवस आहे. अमेय अमेयला अमेयच म्हटलं तर खरंच म्हणजे मनापासून मित्रच आहे तो, त्यामुळे पण मी तुम्हाला सांगतो की भविष्य असलेले असे काही नेते जे मनसेमध्ये आहेत आणि ज्यांचं भवितव्य हे राज ठाकरे यांच्या भवितव्याशी निगडीत आहे, त्यापैकी एक अमेय आहे. आणि राज ठाकरे यांचा जेव्हा आपण आत्ता मी असं म्हणू शकतो की ते अजून उदयोन्मुख असं महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक हे आहे, कारण आता एकच आमदार आहे, पण येत्या विधानसभेला जे काही आमदार नक्की निवडून येतील अशी मी एक काही नावं तर सांगू शकतो, सांगेन एक कुठल्या एखाद्या व्हिडिओमध्ये तुमचं कुतूहल पूर्ण करण्याकरता, पण त्याच्यामधला एक आमदार हा अमेय खोपकर असणार, याच्याबद्दल माझ्या मनात अजिबात शंका नाही. आणि अमेय खरोखरच अत्यंत मनापासून, मी पंच्याहत्तर वर्षाचा आहे त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना मी आशीर्वादच देत असतो, मनापासून तुला आशीर्वाद देतो की तुझं भवितव्य उज्ज्वल असावं, ते मनसे आणि राज ठाकरे यांच्याशीच निगडीत असावं ना असणारच आहे. आणि भावी काळामध्ये महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रात आणि राजकीय क्षेत्रात तुझा स्वतःचा असा एक ठसा उमटवण्याचा जो प्रयत्न आहे तो यशस्वी व्हावा आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ज्याची नोंद व्हावी अशा तऱ्हेचा नेता तू व्हावंस ही मनापासून तुला शुभेच्छा. आम्ही आशीर्वाद आहे.
Channel Anil Thatte Gaganbhedi.